सर, आज शांतता रॅलीचा समारोप नाशिकमध्ये होतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडनं कशी कुमक मा मागवण्यात आलेली आहे?
आजच्या रॅलीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये सुमारे पंधराशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा बंदोबस्त सकाळपासूनच तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये ट्रॅफिकचा वेगळा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि ज्या मार्गावर रॅली जाणार आहे त्या मार्गावरची सर्व ट्रॅफिक इतर मार्गाने डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. मार्गावर ठिकठिकाणी ज्या ज्या बाजूंनी जनसमुदाय येऊ शकतो अशा सर्व ठिकाणी पार्किंगच्या वेगवेगळ्या जागा निश्चित करून त्या ठिकाणी पार्किंग करण्याबाबत यापूर्वीच सर्वांना सूचित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी वेगळा बंदोबस्त आहे. याशिवाय आपत्कालीन परिस्थिती आल्यास हाताळण्यासाठी एस आर पी एफची कंपनी देखील तैनात करण्यात आलेली आहे. तसेच रायट कंट्रोल पोलीस देखील या ठिकाणी तैनात आहेत. सर्व रॅलीवर लक्ष ठेवण्यासाठी पुरुष तसेच महिला साध्या वेशात देखील सर्व मार्गावर आणि संपूर्ण शहरामध्ये तैनात करण्यात आले आहेत आणि जे काही व्यक्ती रॅलीमध्ये बाधा आणू शकतात अशा व्यक्तींना यापूर्वीच ताब्यात करून पोलीस स्टेशनला डिटेन करण्यात आलेला आहे. सर्वत्र योग्य नियोजन झाले, रॅली शांततेमध्ये पार पडेल.
ड्रोन
सर, मंत्री छगन भुजबळांच्या घराच्या तिथे बंद वाढवण्यात आलं.
संपूर्ण शहरातच या अनुषंगाने बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व जे काही ठिकाण आहेत चौका चौकामध्ये सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
हे बघा,
छगन भुजबळांच्या घराच्या इथले पण सिक्युरिटी वाढवण्यात आली.
शालीमारकडून जो रस्ता येतोय उजव्या बाजूचा, त्या ठिकाणी पांढऱ्या कलरची गाडी आहे सत्याहत्तर पंचावन्न
सर्व ठिकाणी जे जे काही शहरामध्ये ठिकाण आहेत अशा सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
ड्रोनच्या माध्यमातून काही लक्ष ठेवण्यासाठी काही
सत्याहत्तर पंचावन्न
हा
पोलिसांकडनं काही तयारी करण्यात आली?
नंबरची गाडी ज्याची असेल त्यांनी ती त्वरित काढायची तिथनं.
ड्रोन तसेच व्हिडिओ कॅमेरे हे देखील पब्लिकवर लक्ष ठेवण्यासाठी सज्ज आहे.
ट्रॅफिकला ती अडचण होत आहे.